संविधान रक्षणासाठी निषेध मोर्चा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान सहन केला जाणार नाही, साताप्पा कांबळे यांचं वक्तव्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील लोकांना समानतेचा अधिकार दिला आणि विविधतेनं नटलेल्या भारताला एकत्र ठेवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं. त्याचं त्यांचं योगदान केवळ एका समाजासाठी नसून संपूर्ण देशासाठी आहे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते साताप्पा कांबळे यांनी केलं. परभणीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉक्टर आंबेडकरांविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा निषेध म्हणून मोर्चा काढण्यात आला. प्रारंभी नागनूर येथील आंबेडकर भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चाने चावडी गल्ली, तिरंगा ग्रुप गल्ली, बसस्टँड सर्कलपर्यंत मार्गक्रमण केलं. यावेळी साताप्पा कांबळे म्हणाले की भारतीय संविधान गरीब, शोषित, वंचितांना न्याय मिळवून देण्याची हमी देतं. कोणत्याही राष्ट्रपुरुषाचा किंवा डॉक्टर आंबेडकरांचा अपमान केला तर आंबेडकरी समाज त्यांना योग्य जागा दाखवेल. कार्यक्रमाला सोनल कांबळे, विलास लाटकर, रवींद्र कांबळे यांच्यासह समाजातील महिला आणि बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा शांततेत पार पडला.